रस्त्याच्या मागणीसाठी बुलढाण्यामध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं होतं. तसंच तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले. वाकाना गावाजवळ शेतकऱ्यांचा गैरसोय होते आणि त्यामुळे तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्यासाठी गावकऱ्यांनी गावातच आता धरणं आंदोलन सुरू केलं. गावकऱ्यांनी या मार्गासाठी दानपत्र सुद्धा करून दिलेलं आहे आणि नंतर प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा ते करतात.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये रस्त्यासाठी शेतकऱ्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलं आहे. वकाना गावामध्ये मी सध्या आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो, वकाना गावाला तालुक्याशी जोडणारा वकाना निरोड आणि वकाना भिनखेड अशा या मार्गासाठी या ठिकाणी संपूर्ण गावकरी जे एकत्र जमले आहे. सातत्यानं जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल किंवा मग राज्य शासनाचं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, यांना पूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून देखील गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता पूर्ण होत नाहीये. सातत्याने मागणी करून देखील शासनाकडून प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने अखेर या ठिकाणी आंदोलनाचा मार्ग उपोषण झाला. आपल्यासोबत काही उपोषण करतात त्यांना विचारूया. दादा, मला सांगा, का नेमकी उपोषणाची वेळ तुमच्यावरती आली आहे? तुम्ही सरकारकडे मागणी केली नाही, काय म्हणतात अधिकारी?
गेल्या 10 वर्षापासून निरोड ते वकाना, वकाना ते भिरखेड हे दोन्ही रस्ते गेल्या 10 वर्षापासून रखडलेले आहेत. अगोदर निरोडच्या 1 किलोमीटर अंतराच्या पुढे हा अर्धा रस्ता डांबरीकरण झालेला आहे, परंतु निरोडपासून 4 किलोमीटर अंतरावर वकाना गाव आहे. या वकाना गावाच्या हेतुपुरस्पर राजकीय दबावापोटी हा रस्ता कुठेतरी वळवला गेलेला आहे. राजकीय दबावापोटी हा रस्ता वळवून हा परत या रस्त्याचा जो काही निधी आहे हा निधी दुसऱ्या ठिकाणी वळवल्यानंतर हा रस्ता आता कुठेतरी थांबवला गेला पाहिजे.
आम्हा शेतकऱ्यांना अतोनात नुकसान या रस्त्यामुळे होते. अनेक वेळा चिखलातून कसा तरी मार्ग काढून आम्हाला शेतमाल घरी आणावा लागते. त्याच्यामुळं या आमच्या शेतकऱ्यांना एवढा त्रास आहे. दरवर्षीची ही आमची म्हणजे नित्याची बाब झालेली आहे.
त्यांचा सामना करत या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे तातडीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन हा रस्ता पूर्ण करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली. अन्यथा तीव्र आंदोलनाचा हत्यार उपसावं लागेल असा इशारा या निमित्तानं देण्यात आला. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज.